इतरही बातम्या आपण बघणार आहोत, पण थेट जाऊयात गोव्यात. भाजपचा जाहीरनामा प्रसिद्ध होतोय. Nitin Gadkari बोलतात.
जो मनोहर पर्रीकरांच्या काळात आम्ही पूर्ण केला, या ठिकाणी 55,000 PCOचा ट्रॅफिक होता आणि ट्रॅफिक जाम राहत होता. पण मनोहर पर्रीकरांनी आग्रह करून त्यावेळी पूल हा बांधला आणि आज तिथून तिथलं पूर्ण पणजीच्या इथलं ट्रॅफिक जाम जवळपास संपला. अशा अनेक योजना गोव्यात, विशेषतः मुंबई गोवा या रस्त्यामुळे पण चांगल्या प्रकारच्या एक चांगला फायदा गोव्याला होणार आहे. गोव्याचं टुरिझम वाढायला मनोहर पर्रीकरांनी जसा प्रयत्न केला, प्रमोद सावंतांनी केला आणि या जाहीरनाम्यात यांनी विशेष रूपाने टुरिझमला प्रायोरिटी दिली आणि त्यामुळे मला विश्वास आहे की गोव्यात नवीन रोजगाराची निर्मिती होईल. कारण 49% कॅपिटल इन्व्हेस्टमेंट जी टुरिझमची आहे त्याच्यातून रोजगार निर्माण होतो. आणि आता या वचननाम्यात, संकल्पपत्रात त्यांनी सांगितलं की आम्ही टुरिस्टची संख्या दुप्पट करू. म्हणजे गोव्यात आज जे टुरिझममधून जे रोजगार निर्माण झाले त्याच्यापेक्षा दुप्पट रोजगार गोव्यात निर्माण होतील. म्हणजे गोव्यातल्या प्रत्येक माणसाला घर मिळेल, गोव्यातल्या प्रत्येक तरुणाला रोजगार मिळेल, गोव्यातल्या जनतेला आंतरराष्ट्रीय दर्जाचं अमेरिकेच्या स्टँडर्डचं इन्फ्रास्ट्रक्चर, रोड इन्फ्रास्ट्रक्चर मिळेल. एकीकडे टुरिझम वाढल्यामुळे रिसॉर्ट, हॉटेलमधून मोठ्या प्रमाणावर रोजगार पण मिळेल. आणि हेल्थ सर्व्हिसेसमध्ये हे अज्ञानी लोक असं सांगू शकतात की आम्ही मोहल्ला क्लिनिक करू. तुम्हाला माहिती आहे की भारतात सगळ्यात चांगली हेल्थ सर्व्हिसेस, तुम्हाला कुठलाही रोग झाला तरी फ्री ऑफ चार्ज ट्रीटमेंट जी आहे ती गोव्याच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये गोव्याच्या जनतेला उपलब्ध आहे. ही सोय देशात सगळ्यात चांगली हेल्थ सर्व्हिस सरकारी, राज्य सरकारची कुठे असेल तर ती गोव्यामध्ये आहे. आणि त्यामुळे गोव्यात मोहल्ला क्लिनिक उघडायची गरजच नाही. 5 star medical facility already गोव्यातलं सरकार सगळ्या गोवेकरांना देत आहे. हार्ट असेल, कॅन्सर असेल, कुठल्याही प्रकारची ट्रीटमेंट तिथे निशुल्क आहे. आणि आता कॅन्सरवरही पण त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे काही लोक जी नवीन गोव्यात आलीत त्यांना पूर्ण गोव्याची माहिती नसल्यामुळे कदाचित कोणी पेट्रोलचे भाव 80 रुपये सांगतात किंवा कोणी आम्ही मोहल्ला क्लिनिक करू. गोवा हे असं स्टेट आहे भारतातलं की जिथे मनोहर पर्रीकर आणि प्रमोद सावंतांनी एवढं सुंदर काम केलेलं आहे की भारतातलं एवढ्या चांगल्या वैद्यकीय सुविधा, हेल्थ सर्व्हिसेस भारतातल्या कुठल्याही राज्यात नाही. आणि मोदीजींनी जेवढ्या योजना दिल्यात त्या सगळ्या योजनांचा अतिशय सुंदर वापर इथे झाला, शेतकऱ्यांपासून, हेल्थ सर्व्हिसेसपासून तर MSME पर्यंत. आणि या सगळ्याच्या बाबतीत सगळ्यात शेवटचा मुद्दा जो महत्त्वाचा आहे, थोडीशी आठवण करा की 2005 साली मनोहर पर्रीकर होते 5 वर्ष सरकारमध्ये, ते गेल्यानंतर अटलजी असताना गोव्यामध्ये एक बगीचा होता, इकडनं तिकडे लोक फिरायचे, या पार्टीतून त्या पार्टीत, आणि गोवा हे दलबदलून करता प्रसिद्ध झालं होतं देशात.
आणि त्या स्थितीनंतर गोवात 10 वर्ष स्थिर सरकार जर कोणी दिलं असेल तर भारतीय जनता पार्टीने दिलं. 10 वर्षाचं स्थिर सरकार आणि म्हणूनच गोव्याची प्रगती आणि विकास झाला. त्यामुळे स्थिर सरकार, स्टेबल गव्हर्नमेंट आणि दुसरं डेव्हलपमेंट ओरिएंटेड गव्हर्नमेंट, विकासभिमुख सरकार, या दोन्ही कसोटीत उतरलेलं सरकार हे त्या अनुभव आपण या 10 वर्षात घेतला. त्यामुळे दलबदल, इकडनं तिकडे जाणं, मी नेहमी म्हणायचो की बगीच्यात लोक जशी फिरतात, इकडनं तिकडे जातात, तसं गोव्यामध्ये होत होतं. पण नंतर या 10 वर्षात गोव्यात खऱ्या अर्थाने स्टेबिलिटी, स्थिर सरकार हे भारतीय जनता पार्टीने आणली आणि त्या 10 वर्षाच्या स्थिरतेमुळेच जे 50 वर्षात नाही झालं ते या 5-7 वर्षात मोदीजींच्या नेतृत्वाखाली प्रमोद सावंतांनी आणि त्याआधी मनोहर पर्रीकरांनी गोव्यात सिद्ध करून दाखवलं. मला विश्वास आहे की जिथून श्रीपादजी आणि मनोहर पर्रीकर यांच्या नेतृत्वाखाली अतिशय प्राथमिक स्तरावर गोव्यातल्या कामकाजाची सुरुवात झाली होती, त्या गोव्यामध्ये आज घराघरात भारतीय जनता पार्टी पोहोचली. गोव्यातल्या जनतेने भारतीय जनता पार्टीवर जसं प्रेम केलं तसं मनोहरजी आणि श्रीपादजीच्या नेतृत्वाखाली आणि प्रमोद सावंतांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीने देखील गोव्याला जे 50 वर्षात नाही झालं ते 5-7 वर्षात करून दाखवलं. आणि आता पुढली विजन या संकल्पपत्र हे 2022च्या रूपाने अजून चांगल्या योजना आखलेल्या आहेत. मी अध्यक्षांचं आमच्या आणि मुख्यमंत्र्यांचं आणि गोवा प्रदेश भारतीय जनता पार्टीचं मनापासून या संकल्पपत्राबद्दल अभिनंदन करतो आणि गोव्याला स्थिर सरकार आणि विकासभिमुख सरकार देण्याकरता गोव्याची जनता पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीला पूर्ण मेजॉरिटी देईल असा विश्वास व्यक्त करून पुन्हा एकदा अध्यक्षांना आणि मुख्यमंत्र्यांना आणि सर्व गोव्याच्या आमच्या भारतीय जनता पार्टीला माझ्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, धन्यवाद.
आमी कार्यक्रमाच्या निमणे पावण्यार पावल्या आनी तुमचे सगळ्यांचे सगळे प्रिंट आनी इलेक्ट्रॉनीक मिडिया तुमी सगळ्यांचे हांव मनाकाळजांतल्यान आभार मानता की तुमी ओदोळच्यान हांगा आयले आनी हो पेशंटली तुमी हांगा बसले. माननीय Nitin Gadkari आनी स्थिरता आनी विकास आनी स्वयंपूर्ण गोंय कशें जातलें हाजेर आमकां सगळें संबोधीत केलें. ते मुद्दम आयज वेळ काडून हांगा आमचे मदीं उपस्थित आसा, आमचो संकल्पपत्र रिलीज करता. हांव तांचे मना काळजांतल्यान आभार मानता की ताणें हांगा मुद्दम आमच्या मुखार ते आयले. बाकी सगळे मानेस्ताचे हांव आभार मानता, आमचे ऑर्गनायझर्स.
गोव्यामध्ये भाजपचा जाहीरनामा आता प्रसिद्ध झालेला आहे आणि त्यामध्ये अनेक मुद्द्यांचा त्यांनी आता Nitin Gadkari ंनी उल्लेख केलेला आहे.
आमची संपूर्ण टीम.
कारण उत्तर प्रदेशात अमित शहा आणि गोव्यामध्ये Nitin Gadkari यांच्या हस्ते या दोन्ही राज्यांचा निवडणुकीसाठीचा भाजपचा जाहीरनामा आता प्रसिद्ध होताना दिसतोय.
त्यामुळे गोव्यातली बातमी आपण बघितली आणि यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राज्यसभेत आज जे भाषण केलं आणि त्यामध्ये त्यांनी काँग्रेसवर कशा रीतीनं घणाघाती टीका केली या संदर्भातली बातमी यानंतर आपण बघणार आहोत. काँग्रेसनं देशाचं वाटोळं केल्याची घणाघाती टीका त्यांनी आज केली. त्यांनी असं म्हणत जोरदार हल्लाबोल केलाय. काँग्रेस नसती तर आणीबाणीचा कलंक लागला नसता देशाला आणि काँग्रेस नसती तर घराणेशाहीला आळा बसला असता. काँग्रेसमुळे देशाचं मोठं नुकसान झालंय. काँग्रेस नसती तर जातीयवाद संपला असता आणि शिखांचा नरसंहार झाला नसता, अशी टीका देखील आज पंतप्रधानांनी केलेली आहे काँग्रेसवर. काँग्रेस नसती तर गरिबांचा विकास थांबला नसता आणि असं देखील त्यांनी म्हटलंय. त्याचबरोबर देशाला लोकशाही काँग्रेसच्या कृपेनं मिळालेली नाही अशी टीका देखील पंतप्रधानांनी यावेळी केलेली आहे. काँग्रेसनं फक्त आतापर्यंत घराणेशाहीची चिंता केली अशी टीका देखील आज पंतप्रधानांनी केलेली आहे. काँग्रेसला फक्त उपदेश देण्याची सवय असा आरोप देखील त्यांनी केला.
मैं सोच रहा हूं कि कांग्रेस ना होती तो क्या होता, क्योंकि महात्मा गांधी की इच्छा थी, क्योंकि महात्मा गांधी को मालूम था कि इनके रहने से क्या क्या होने वाला है, और इन्होंने कहा था पहले से इसको खत्म करो, इसको बिखेर दो, महात्मा गांधी ने कहा था। लेकिन अगर ना होती, महात्मा गांधी की इच्छा के अनुसार अगर हुआ होता, अगर महात्मा गांधी की इच्छा के अनुसार कांग्रेस न होती तो क्या होता? लोकतंत्र परिवारवाद से मुक्त होता। भारत विदेशी चश्मे के बजाय स्वदेशी संकल्पों के रास्ते पर चलता। अगर कांग्रेस न होती तो इमरजेंसी का कलंक न होता। अगर कांग्रेस न होती तो दशकों तक करप्शन को संस्थागत बनाकर नहीं रखा जाता। अगर कांग्रेस न होती तो जातिवाद और क्षेत्रवाद की खाई इतनी गहरी न होती। अगर कांग्रेस न होती, अगर कांग्रेस न होती तो सिखों का नरसंहार न होता, सिखों का नरसंहार न होता। सालों साल पंजाब आतंकी आग में न जलता। अगर कांग्रेस न होती तो कश्मीर के पंडितों को कश्मीर छोड़ने की नौबत न आती। अगर कांग्रेस न होती, अगर कांग्रेस न होती तो बेटियों को तंदूर में जलाने की घटनाएं न होती। अगर कांग्रेस न होती तो देश के सामान्य मानवी को घर, सड़क, बिजली, पानी, शौचालय, मूल सुविधाओं के लिए इतने सालों तक इंतजार न करना पड़ता।
आदरणीय सभापति जी, मैं गिनता रहूंगा, गिनता.
आणि पंतप्रधानांनी राज्यसभेत केलेल्या या भाषणात काँग्रेसवर जेव्हा जोरदार हल्लाबोल केला, त्यानंतर काही वेळापूर्वीच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी पत्रकार परिषद घेत त्यांच्या या वक्तव्याविरोधात आंदोलन करणार असल्याचं म्हटलेलं आहे. बघूयात त्यांनी आणखीन काय घोषणा केली.
उद्यापासून काँग्रेस महाराष्ट्राच्या भाजपच्या सगळ्या कार्यालयांच्या समोर आम्ही प्रधानमंत्री माफी मागो आणि निषेधाचे फलक घेऊन काँग्रेसचे कार्यकर्ते त्यांच्या कार्यालयाच्या समोर उभे होतील. उद्या आम्ही पूर्ण त्या महाराष्ट्राच्या अपमानाचा निश्चितपणे विरोध करण्याची भूमिका काँग्रेसच्या वतीनं आम्ही करणार आहोत आणि महाराष्ट्राचा अपमान, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आम्ही सहन करू शकत नाही, ही भूमिका स्पष्टपणे आम्ही मांडणार आहोत.
देशभरात कोरोना विषाणू पसरवण्यासाठी काँग्रेस जबाबदार अशी टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल लोकसभेत केली आणि महाराष्ट्र काँग्रेसनं मजुरांना स्थलांतर करण्यासाठी भाग पडलं, त्यासाठी मोफत तिकीटं त्यांना देण्यात आली असा देखील मुद्दा त्यांनी काल उपस्थित केलेला होता. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर झालेल्या चर्चेला काल ते लोकसभेत उत्तर देत होते, त्यावर ते बोलत होते. यानंतर आता महाराष्ट्र काँग्रेसचे शिवसेना खासदार संजय राऊत यांनीही पंतप्रधानांनी केलेल्या आरोपावर काय प्रतिक्रिया दिली आपण बघूयात.
आदरणीय अध्यक्ष जी, बीते वर्षों में देश ने
की मुंबईमुळे, महाराष्ट्रामुळे ही महामारी पसरली असं सांगणं हा महाराष्ट्रातल्या 11.5 कोटी जनतेचा, लोकनियुक्त सरकारचा आणि ज्या डॉक्टरांनी, ज्या नर्सेसनी, ज्या परिचारिकांनी काम केलं सातत्यानं, मरण पत्करलं, हौतात्म्य पत्करलं, हा त्यांचासुद्धा अपमान आहे. आणि खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी सुद्धा पुढे येऊन ह्याच्यावर बोलायला हवं, एक महाराष्ट्राचे नेते म्हणून बोलायला हवं. मतभेद एका बाजूला आहेत, पण हा जो ठपका ठेवण्याचा प्रयत्न झाला 4 राज्यांतल्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून, हा अत्यंत चुकीचा आहे.
आणि यावर बघूयात भाजपची काय प्रतिक्रिया आहे.
महाराष्ट्राचा अपमान केला अशा प्रकारचं केविलवाणं चित्र उभं करण्याचा दुर्दैवी प्रयत्न सन्माननीय संजय राऊत साहेब यांनी या ठिकाणी केला आहे.
महाराष्ट्रातल्या कोरोना निर्मूलनासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी काय यंत्रसामुग्री योजना या राज्याला पुरवल्या या मुंबईसह महाराष्ट्रातील जनतेला ज्ञात आहेत. राज्यातील आपलं अपयश झाकण्यासाठी अशा प्रकारच्या वादग्रस्त स्टेटमेंट, महाराष्ट्राच्या अस्मितेच्या स्टेटमेंट त्या ठिकाणी करायच्या आणि लोकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करायचा, या पलीकडे या वक्तव्यामध्ये काही अर्थ आहे असं वाटत नाही.
दरम्यान नवाब मलिक यांनी ट्रम्प यांच्या प्रचाराच्या दरम्यान मोदींनी म्हणजे तेव्हा जेव्हा ते आले होते त्या दरम्यान मोदींनी कोरोना देशात पसरवला असल्याची टीका केली. परदेशातली विमानसेवा बंद न केल्यामुळे केंद्र सरकारनं देशात कोरोना पसरवला अशी टीका मलिक यांनी केली.
आप कह रहे हैं कि ट्रेन की टिकट हमने दी, ट्रेन आपने चलाई, टिकट हमने दी क्योंकि मजदूरों से आप पैसा वसूलना चाहते थे. मजदूर जब पैदल चल रहा था, सबसे पहले यूपी की सरकार ने बसें लगवाई, बिहार की सरकार ने बसें लगवाई और जब पूरे देश में लॉकडाउन लगना था तब आपने पहले थाली बजवाई और बिना सोचे समझे लॉकडाउन लगाया, जिसके कारण करोड़ों प्रवासी मजदूर परेशान हुए. महाराष्ट्र की सरकार ने सारी व्यवस्था की, खाना खिलाया, पानी दिया, जाने के लिए टिकट का किराया दिया, मुफ्त में आपने ट्रेन नहीं चलाई और अंत में हम लोगों ने राज्य सरकार के परिवहन की बसें भी चलवाई. मजदूरों के साथ, गरीबों के साथ हम खड़े रहे और आपने बिना सोचे समझे लॉकडाउन लगाया. नमस्ते ट्रम्प के चक्कर में देश में कोरोना फैला, इसकी जिम्मेदारी मोदी जी की है.
काल लोकसभेमध्ये नरेंद्र मोदीजींनी काँग्रेसवर केलेली टीका आणि काँग्रेसचं दाखवलेलं खरं स्वरूप सुप्रिया सुळे आणि संजय राऊतांना भलतंच लागलेलं दिसत आहे. आणि म्हणूनच सुप्रिया सुळे आणि संजय राऊत महाराष्ट्राचा अपमान झाला अशा पद्धतीची खोटी आरडाओरड करतायत. राऊत साहेब, महाराष्ट्राचा अपमान तर काल जयंत पाटलांनी आणि सुप्रियाताई जे आपले प्रदेश अध्यक्ष आहेत त्यांनी केला. शासकीय दुखवटा असताना शासकीय कार्यक्रम करता, पुरस्कार वितरण करता आणि लता दिदींचा, महाराष्ट्राचा आणि खरं तर उभ्या देशाचा अपमान तुम्ही केलेला आहे. त्या अपमानाबद्दल बोला.
ज्या वेळेला योजना बनली त्यावेळेला रेल्वे सोडल्या आहेत. योजनाबद्ध रेल्वेच्या कार्यक्रमाच्या आधी तुमची फूस का होती?
केंद्र सरकारच्या योजनाबद्ध रेल्वेतना लोकांना घरी परत पाठवण्याच्या अधिकृत कार्यक्रमाआधी तुमचा अनधिकृत स्प्रेडिंगचा कार्यक्रम का चालू होता, याचं उत्तर द्या. या योजनेच्या आधी तुम्ही लोकांची माथी भडकवत होतात का, हा आमचा सवाल आहे. त्या गरीबाच्या हृदयाशी, मनाशी, संवेदनेशी सुप्रियाताई आणि संजय राऊत तुम्ही खेळत होतात. काँग्रेसची लोक तिकीटं काढण्याचा अफवा पसरवत होती. खरं तर या सगळ्यांवर, या पक्षातल्या लोकांवर काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या गुन्हे दाखल झाले पाहिजेत.
आणि यानंतर पुढे आपण बघणार आहोत कठोर मेहनत आणि आत्मविश्वासाच्या जोरावर सगळं काही करणं शक्य आहे. न्यूज 18च्या बायजूज यंग जिनियस सीझन 2 मध्ये आम्हाला अशाच काही लहानग्यांचा शोध लागलाय ज्यांनी अशक्य ते शक्य करून दाखवलंय. असेच काही जिनियस आपल्याला या आठवड्याच्या मालिकेत पाहायला मिळणार आहेत. बघूयात त्याची एक झलक.
नमस्कार and welcome to Byju's Young Genius. आज इस मंच पर भी खेल जगत से कुछ ऐसे जिद्दी और जिगर वाले यंग जीनियस आएंगे और हमारे इस एपिसोड को एक बहुत ही खास एपिसोड बनाएंगे।
जब मैं राइफल में अपनी बुलेट लोड करती हूँ तो मुझे सिर्फ बुल्सआई दिखता है।
हम जगमगाएंगे।
मैं हूँ सिमरन शर्मा, मैं एक नेशनल पैरा राइफल मेडलिस्ट हूँ।
जब वो सिमरन 9 महीने की थी तब हम लोगों का एक अनफॉर्चुनेट एक्सीडेंट हुआ था, जिसमें कि सिमरन की मेजर स्पाइनल कॉर्ड सर्जरी हुई थी and after that she was paralysed.
मेरा ड्रीम है कि मैं 2024 में पेरिस पैरा ओलंपिक में इंडिया के लिए गोल्ड मेडल जीतूं।
जो अपने जुनून से संभव और असंभव के बीच का फर्क मिटा दे, जो अपनी इच्छा शक्ति से किस्मत को बदल कर दिखा दे, ऐसे हैं हमारे अगले जीनियस।
किस्मत पर नहीं, खुद पर भरोसा रखे। अपन चाहे तो कुछ भी कर सकते हैं, भले हालात कैसे भी हो। मेरा नाम अब्दुल कादिर इंदौरी है और मैं एक नेशनल पैरा स्विमिंग चैंपियन हूँ। आप लोग जो भी करते हो वो सब मैं अपने पैरों से, जैसे कि लिखना, साइकिलिंग, लैपटॉप चलाना, टैबलेट, फ़ोन, ये सब मैं पैर से कर लेता हूँ।
एक बात बताइए अब्दुल, जब आपके साथ एक्सीडेंट हुआ तब आप कितने साल के थे?
7।
आपको हिम्मत किसने दी?
पापा ऐसे सिखाते नहीं थे कि तू निराश हो, मतलब मीन्स गॉड की चीज थी, गॉड ने ले ली, अब अपन क्या कर सकते, बस जो काम हाथ से कर रहे हो पैर से करो।
हाँ, हाँ।
आणि यानंतर या बुलेटिनमध्ये आता आपण इथेच थांबणार आहोत. येणाऱ्या सगळ्या बुलेटिन्समध्ये सगळ्या बातम्यांचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. कोरोना प्रतिबंधक नियमांचं पालन करायला विसरू नका, जेणेकरून तुम्ही सुरक्षित राहाल. बातम्यांच्या अपडेट्ससाठी आणि व्हिडिओसाठी यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या. पहा फक्त news18 lokmat.